अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात माजी आमदार बच्चू कडू यांच्या कार्यकाळात मतदारसंघातील विविध ठिकाणी नदी व नाला खोली करण्याची कामं करण्यात आली. या उपक्रमामुळे पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली असून आज अनेक ठिकाणी अशी निसर्गरम्य व मनोहारी दृश्य दिसून येत आहे. हे कार्य केवळ पाणी साठवणुकीच उपयुक्त ठरलं नाही, तर स्थानिक पर्यावरण व शेतकऱ्यांच्या शेतीसाठीही एक मोलाचं साधन ठरलं. जलसंधारण, जलसंरक्षण, जलसुंदरता, पर्यावरण संवर्धन अनेक गोष्टी यामुळे शक्य झाल्या. बच्चू कडूंच्या या उपक्रमाचा शेतकऱ्यांनी सुद्धा कौतुक केलंय.
आपण आज उभे आहोत चांदूर बाजार तालुका मधील बेलोरा या गावच्या पेढी नदीच्या काठावर. या नदीचा उगम आपल्या गावाच्या बाजूत असलेलं मानवा पंथाचं तीर्थक्षेत्र श्री रिद्धपूर येथून झालेला असून ही पेढी नदी अगदी पुरातन धार्मिक महत्त्व घेऊन बेलोरा या गावातून वाहते आणि खूप जुनं नदीचं पात्र असल्यामुळं नदीचं जे पाणी होतं ते लोकांच्या शेतात जाणे, त्यानंतर खूप जास्त जर पाऊस झाला, अतिवृष्टी झाली तर नदीचं पाणी गावात घुसणे, लोकांच्या घरात जाणे हा नित्याचीच बाब होती. पण या गोष्टीकडे आमचे सन्माननीय आमदार श्री बच्चूभाऊ कडू भूमिपुत्र यांनी लक्ष वेधलं आणि स्वतः लक्ष घालून नदीच्या दोन्ही बाजूला संरक्षक भिंत, त्याचप्रमाणे दगडाचं एक पुन्हा त्याच्यावर संरक्षक भिंत उभी केली आणि नदीत पाण्याचा साठा कसा राहील याकडे लक्ष करून नदीवर एक चांगल्या पद्धतीचा बंधारा बांधण्यात आला आणि गेल्या दोन ते तीन वर्षापासून नदीत खूप चांगल्या पद्धतीनं पाणी थांबायला लागलं. त्या थांबलेल्या पाण्याचा आमच्या गावातील पाणीच्या पाण्याची पातळी वाढण्यास खूप मोठी मदत झाली. आणि जुने लोक सांगायचे की नदीला चार पूर गेले की उत्तरा नक्षत्रामध्ये आपल्या विहिरीचं पाणी वाढणार. या दहा बारा वर्षात, पंधरा वर्षात ही गोष्ट बंद झाली होती. संपूर्ण पावसाळा निघून जायचा, पण विहिरीचं आणि बोरवेलचे पाणी काही वाढत नव्हते, कारण की नदीला पाणीच थांबत नव्हतं. गेल्या पाच ते सात वर्षापासून भाऊंनी या गोष्टीवर आपलं लक्ष केंद्रित केलं आणि ज्या दिवसापासून या नदीत पाणी थांबणं चालू झालं त्या दिवसापासून आमच्या बोरवेलच्या विहिरीच्या पातळ्या पा वाढणं सुरू झाल्या आणि नदीकाठच्या लोकांना इथून ते डिसेंबर महिन्यापर्यंत ओलिताची सोय झाली. हे सर्व श्रेय आमचे गावचे भूमिपुत्र असलेले सन्माननीय राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री श्री बच्चू कडू यांच्याकडे जाते. या कामाच्या निमित्तानं आम्ही सर्व गावकरी या हे जे काम आहे या चिरकालीन झालेलं काम आहे, कारण की वरवरची जे कामं असतात ते कामं होतात, त्याची गरज काही दिवसांना संपून जाते, पण नदीचं पाणी थांबणे आणि ते आमच्या भविष्यासाठी उपयोगात येणे हे एक चिरकाळ झालेलं काम या बेलोऱ्यामध्ये बच्चूभाऊ आहे, समोरही राहील आणि त्यांचं हे काम त्यांच्या त्यांच्यासुद्धा समोर या गावासाठी एक आठवण म्हणून राहील ही या सर्व बेलोरा वासियांच्या वतीनं मी ग्वाही देतो आणि या कामाच्यासाठी सन्माननीय आमदार श्री बच्चूभाऊ कडू यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.